लेनिन चौकात अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले अभिवादन. धुळे शहरातील लेनिन चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने एक ऑगस्ट बुधवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. त्याच निमित्ताने एक ऑगस्ट बुधवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने उबाठा शिवसेना महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सोबत सामाजिक कार्यकर्ते बंडू गांगुर्डे, वाल्मिक जाधव, देविदास कढरे, देविदास वाघ, गुलाब पटाईत, वसंत पाटील, पोपट चौधरी, सुरेश गायकवाड यांनीही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले.
आपल्या विविध संग्रहातनं, त्याचप्रमाणे पोवाड्यातनं अगदी निर्भीडपणे जनजागृती करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम धुळे शहरात घेतले आहेत. त्याचप्रमाणे ह्या फाशीपूल चौकामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य, त्याचप्रमाणे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य हे नेहमीच जनजागृती करतात. आजही त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यांमुळे वेगवेगळे आपले कार्यक्रम होत असतात. त्यानिमित्ताने सर्व धुळेकरांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.